सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित तमाम वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, प्रेमाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. सुरू करण्याआधी इकडे मोरशिंगीची जी पब्लिक आलेली आहे, जे लोक आलेले आहेत, त्यांना मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण एक रूट आखला होता, जी समोरची गाडी होती त्या गाडीला तो रूट माहिती नव्हता. पोलिसांनी एक वेगळा रूट दिला आणि त्या रूटनी येताना आपलं गाव इकडे मिस झालं आणि बरोबरच्या सहकाऱ्यांना ते माहिती नव्हतं, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. हा कार्यक्रम झाल्यावर आपण आपल्या गावाला नक्की भेट देऊ. पण इकडे आलेल्या काही कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, हा कार्यक्रम वसगडेच्या जनतेनी आणि इकडच्या कार्यकर्त्यांनी केलाय आणि या कार्यक्रमावरती आणि आजच्या दिवसावरती पहिला अधिकार हा त्यांचा राहतो. आपल्या गावाला भेट नाही दिली म्हणून आपण दुसऱ्या कोणाच्याही कार्यक्रमात येऊन गोंधळ घालत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. आणि इकडच्या पोरांनी तुम्ही त्यांच्या कार्यक्रमामध्ये येऊन गोंधळ घालताय म्हणून तुम्हाला ठोकून काढलं असतं तर मी मध्ये पडलो नसतो. हे फक्त मोरसगडीच्या लोकांनी थोडीशी नोंद घ्यावी. दुसरी गोष्ट, कार्यक्रम जिकडे आपण जात असतो तो कार्यक्रम महत्वाचा असतो. आपल्याला भेट घ्यायची असेल, आपल्याला कार्यक्रम बघायचा असेल तर जिकडे कार्यक्रम आहे तिकडे येऊन जावं. ठिकठिकाणी गाडी थांबवण्याचा हा कार्यक्रम आणि प्रोटोकॉल आपल्या पक्षात नाहीये आणि हा पायंदा हा पक्षाला लागू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर एक मोठा टाळ्यांचा गडगडाट आज वसगडेच्या ह्या युवक पिढींसाठी, सचिन दादा आणि त्यांच्या टीमसाठी एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ दे. आज वसगडेच्या आपल्या तरुण मंडळींनी आपल्याला सर्वांना हे दाखवलंय की जिद्द, ताकद आणि हट्टावरती इकडचे तरुण पेटले तर आपण काहीही करून दाखवू शकतो. हे आज आपल्याला इकडे वसगडेच्या तरुणांनी उभं करून दाखवलं. आणि परत एकदा सुरू करण्याच्या आधी मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण 1 जानेवारी ताकदीने साजरा करत राहतो, दरवर्षी साजरा करत राहतो. पण मला आपल्याला सर्वांना एवढंच म्हणायचंय की याच्या पुढे आपला प्रत्येक दिवस, 14 एप्रिल असू देत, भीमा कोरेगाव शौर्य दिवस असू देत, धम्मचक्र प्रवर्तन दिन असू देत, संविधान सन्मान महादिवस असू देत, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू देत, छत्रपती शाहू महाराजांची जयंती असू देत, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असू देत, सावित्रीमाईंची जयंती असू देत किंवा कोणताही आंबेडकरवादी चळवळीतला महत्वाचा दिवस असू देत, आपल्या सर्वांना परत एकदा रस्त्यावरती उतरून, गावामध्ये उतरून, चौकामध्ये येऊन, गल्ली गल्लीमध्ये येऊन, आपल्या वस्त्या पॅक करून परत एकदा जोरदार दणक्याने आपले सण साजरे करायची वेळ आलेली आहे मित्रांनो. कारण आपण परिस्थिती समजून घ्या, आपण परिस्थिती समजून घ्या. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की 1 जानेवारी 2018ला काय झालं. 1 जानेवारी 2018 मध्ये जे लाखोच्या संख्येने भीम अनुयायी आणि बहुजन समाजाची लोक ही जी विजयस्तंभाला येत होते, भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला येत होते, तिकडे मनुवादी लोकांनी आणि त्याच्या धारकऱ्यांनी तिकडे दगडफेक केली आणि आपल्यावरती हल्ला केला. त्यांनी हल्ला केला, लगेच 1 जानेवारीला हल्ला केला, 3 जानेवारीला आपण त्यांना आपली ताकद दाखवून दिली. बाळासाहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि म्हटलं भीमा कोरेगावच्या हल्ल्याच्या विरुद्ध आम्ही महाराष्ट्र बंद करणार. बाळासाहेबांनी एक हाक दिली आणि 3 तारखेला आपण सर्वांनी बघितलं असेल, महाराष्ट्र बंद म्हणजे बंद. आणि त्याच्यानंतर विचार करा 5 वर्ष काय झालं. त्याच्यानंतर 5 वर्ष कोणत्याही मनुवादी आपल्याकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत नव्हती, हे लक्षात ठेवा. 5 वर्ष आपण आपल्याला ताकद दाखवून दिली. 2019च्या लोकसभेमध्ये, 2024च्या लोकसभेमध्ये आपण आंबेडकरवादी हिसका काय असतो तो आपण दाखवून दिला, बरोबर दणका दिला आणि ही मनुवादी पिल्लावळ त्यांच्या घरी बसली. आणि 5 वर्ष आपल्यावर कोणता हल्ला झाला का? नाही. पण आताची परिस्थिती तुम्ही समजून घ्या, आता काय परिस्थिती आहे ती पण समजून घ्या. 2024च्या लोकसभेमध्ये, 2019च्या लोकसभेमध्ये आपण इकडच्या मनुवाद्यांना संदेश दिला की आम्ही विभागलोय, आम्ही विस्कळीत झालोय, आम्ही त्या हरामखोर काँग्रेसच्या बी टीमच्या प्रचाराला बळी पडलेलो आहे आणि आम्ही परत एकदा गटागटांमध्ये विभागलं गेलोय. आणि आपण बघितलं असेल विधानसभा 2024चा निकाल नाही आला, त्याच्या एक आठवड्याच्या आतमध्ये परभणीमध्ये घटना घडली. त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये वंजारी आणि मराठ्यांमध्ये वाद पेटला आणि बीड जिल्हा जळायला लागला. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल परभणीमध्ये काय झालंय. परभणीच्या चौथ्या दिवशी मी तिकडे जाऊन आलेलो, त्या लोकांना भेटून आलो होतो. पोलिसांनी घरात घुसून मारलंय लोकांना. ज्यांच्या गाडीवरती बाबासाहेबांची सही आहे, ज्यांच्या गाडीवरती अशोक चक्र आहे, ज्यांच्या गाडीवरती जयभीमचे स्टिकर्स आहेत, त्या गाड्या पकडून फोडल्यात पोलिसांनी. आपण सर्वांनी व्हिडिओ बघितले असतील. घरात घुसून, जी जी बौद्धांची घरं आहेत, जी जी बहुजनांची घरं आहेत, त्या घरात घुसून लोकांना मारले. दारं लावले तर दारं तोडून, कुंड्या तोडून आतमध्ये घुसलेत. महिलांच्या अंगावरती पुरुष पोलीस उभे राहून त्यांना काठीने तुडवलंय. लहान 14-14, 15-15 वर्षाच्या नाबालिक पोरींना मारले. हे कशामुळे शक्य झालं? आज यांची हिंमत का झाली हे करायची? आज यांची हिंमत ह्याच्यामुळे झाली करायची, कारण आपण 2024 मध्ये दाखवलंय की आपण विभागलोय, आपण विस्कळीत झालोय. पण आपण एक बार परत एकदा समजून घ्या. ते सोमनाथ साळुंके सर बोलताना म्हणाले की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. पण एक बाबासाहेबांची पण महत्वाची म्हण आहे की those who forget history cannot rewrite history. जी लोक इतिहास विसरतात ती लोक इतिहास परत घडवू नाही शकत. आणि तुम्ही हा इतिहास विसरू नका की जेव्हा जेव्हा आपण एकत्र आलो, जेव्हा जेव्हा आपण ताकदीने लढलोय आणि जेव्हा जेव्हा आपण न घाबरता या मनुवाद्यांना आपल्या छातडावर घेतलंय, तेव्हा तेव्हा आंबेडकरवादी चळवळीचा आणि आपला विजय झालाय आणि या मनुवाद्यांच्या माथ्यावरती मात करून आपण उभे राहिलो. तुम्हाला प्रेरणा घ्यायची असेल तर आज आपण इकडे जमलोय विजयस्तंभाच्या प्रतिकृतीच्या अनावरणासाठी. प्रेरणा घ्यायची असेल तर या विजयस्तंभापासून प्रेरणा घ्या, जिकडे 500 मारांनी पेशव्यांना मारलं आणि त्यांचे मुडदे मातीत घातले. हा इतिहास आहे आपला. आपला इतिहास लढायचा आहे. आपल्याला दरवेळेस लढायचा इतिहास मिळालाय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्यानंतर पॅन्थर चळवळ, तिथपासून ते फुलन देवीपर्यंत आपल्याला लढायचा आणि भांडायचा इतिहास दिलाय. आणि आता आपण कोणत्याही परिस्थितीत मागे सरकणार नाही. सरकणार आहोत का मागे? कारण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, तुम्ही थोडेही मागे सरकलात, तुम्ही जरासं यांना दाखवलं की भितरलात तुम्ही, तर हे कोम्बिंग ऑपरेशन करणार आहेत, पोलिसांना पुढे पाठवणार आहेत, गावगुंडांना पुढे पाठवणार आहेत, मनुवाद्यांना पुढे पाठवणार आहेत, धारकऱ्यांना पुढे पाठवणार आहेत, किंवा हे पुढे पुढे नाही आले तर अर्धे चड्डीवाले RSS येणार आहेत.
पण ही लोक आपल्या घरात घुसून आपल्यावर हल्ला करायला कमी पडणार नाही, ही आपण परिस्थिती समजून घ्या. 2024च्या निकालाला एक आठवडा नव्हता झाला आणि परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरची संविधानाची प्रत फोडली. तिकडे आपल्या लोकांनी आंदोलन केलं, कुठेही आंदोलनाला हिंसक वळण आलं नाही, संविधानाच्या मार्गाने आंदोलन केलं, तरी तिकडच्या पोलीस प्रशासनाने घरामध्ये घुसून घुसून आपल्या लोकांना मारलं. आणि जर आपल्याला ही परिस्थिती थांबवायची असेल, जर आपल्याला कोणत्याही आपल्या समाज बांधवावर किंवा कोणत्याही बहुजनावर ही परिस्थिती येऊ द्यायची नसेल, तर आपल्या सर्वांना परत एकदा 2019 सारखं ताकदीने उभं राहायला लागणार आहे. आणि ह्या मनुवाद्यांना आणि तमाम मनुवाद्यांना, ते भाजपमधले मनुवादी असो, काँग्रेसमधले मनुवादी असो, राष्ट्रवादीमधले मनुवादी असो किंवा शिवसेनेमधले मनुवादी असो, त्या सगळ्यांना ताकदीने आपल्याला दाखवून द्यायचंय की जोपर्यंत इकडची आंबेडकरवादी चळवळ ताकदीने उभी आहे, जोपर्यंत इकडचे प्रत्येक भीमसैनिक ताकदीने उभा आहे, तोपर्यंत आम्ही आमच्या समाजावरती कोणताही हल्ला खपवून घेणार नाही. आणि खपवून घेणार नाही एवढंच नाही, परत तुम्ही आमच्या घरावर चालून आलात तर तुमच्या तंगड्या तोडून तुमच्या गळ्यात टाकण्याशिवाय आम्ही तरी शांत बसणार नाही. आणि मित्रांनो, परभणीमध्ये काय घटना घडली आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. तिकडे नक्की काय झालं आणि त्याच्यावरनं राजकारण कसं घडलं ते आपण समजून घेतलं पाहिजे. परभणीच्या घटनेमध्ये दोन मोठे खोटे बोलणारी लोक आपल्या समोर आले. सर्रास खोटारडी लोक आहेत ती. सर्वात पहिले खोटं बोलणारे म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ते म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी जे शहीद झाले, ज्या भीमसैनिकांनी स्वतःचा जीव गमावला, त्यांची मृत्यू हे मेडिकलमध्ये झाली. सगळ्यात पहिलं खोटं बोलतायत ते. सोमनाथ सूर्यवंशींची मृत्यू आणि त्यांची हत्या ही पोलीस कस्टडीमध्ये झाली होती आणि सोमनाथ सूर्यवंशींचा जीव गेला कारण फक्त आणि फक्त तिकडच्या पोलिसांनी त्यांना लॉकअपमध्ये टाकून बेदम मारलं होतं. आणि दुसरे खोटारडे दिल्लीचे राहुल गांधी, ते येऊन म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता. सगळीकडे जाऊन म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होता. आता आपण समजून घ्या की हे दोन मनुवादी जे आहेत, देवेंद्र फडणवीस आणि दुसरे मनुवादी राहुल गांधी, यांची हात मिळवणी झाली आणि ह्यांना आंबेडकरवादी समाजाला आणि आंबेडकरवादी चळवळीला सीमित ठेवायचं, एका पिंजऱ्यात ठेवायचं. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी हे नाव माहिती आहे?
ज्यांनी परभणीमध्ये जीव गमावला, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, नाव माहिती आपल्याला. आता त्यांच्याबद्दल सत्य सांगतो. सोमनाथ सूर्यवंशी हे दलित समाजाचे नव्हते. सोमनाथ सूर्यवंशी बौद्ध नव्हते, महार नव्हते. सोमनाथ सूर्यवंशी हे वडार समाजाचे होते, भटक्या विमुक्त समाजामधनं येत होते. पण राहुल गांधींना कोणीतरी ट्रेनिंग दिलंय की सगळीकडे जाऊन संविधान दाखवायचं, सगळीकडे जाऊन दलित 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 म्हणून यायचं. त्यांना काय स्वतःचं डोकं नाही, मागचा माणूस जे सांगतो ते समोर देऊन पोपटपंची करून येतात. पण आपण मुद्दा समजून घ्या, सगळीकडे सोमनाथ सूर्यवंशींना दलित म्हणणं हा आंबेडकरवादी चळवळीचा गळाचेप करणं आहे. का? कारण सोमनाथ सूर्यवंशी एक महत्वाचं उदाहरण आहे की आंबेडकर चळवळ ही फक्त दलितांमध्ये नाही तर प्रत्येक बहुजन समाजामध्ये पोचली. की जर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा कोणी अपमान केला, जर संविधानाची प्रत कोणी फोडली, तर एक वडार समाजाचा व्यक्ती सुद्धा रस्त्यावरती येतो आणि आंदोलन करतो. ही ताकद सोमनाथ सूर्यवंशींनी आपल्याला दाखवली होती. पण हा खोटा इतिहास ते खोटारडे राहुल गांधी पुसून काढण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांना आंबेडकरवादी चळवळ ही फक्त बौद्धांमध्ये आणि दलितांमध्येच सीमित ठेवायची. ते सगळीकडे येऊन दलित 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 म्हणतात. सोमनाथ सूर्यवंशी दलित होते म्हणतात. 15 लोकांची कमिटी केली होती. किती? 15 लोकांची कमिटी की ते त्यांना परभणी फिरवतील. त्या 15 लोकांच्या कमिटीमध्ये एकालाही अक्कल नव्हतं सांगायचं की त्याची खरी जात काय होती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही सगळीकडे म्हणता सोमनाथ सूर्यवंशी दलित होते, सोमनाथ सूर्यवंशी दलित होते, तर माझा राहुल गांधींना खुला प्रश्न आहे, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का हे म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकरवादी चळवळीचे कार्यकर्ते होते? तुम्हाला लाज वाटते काय म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी एक आंबेडकर सैनिक होते? तुम्हाला लाज वाटते म्हणायला की एक सच्चा भीम सैनिक, एक आंबेडकरवादी चळवळीचा भीम योद्धा हा गमावलाय? तुम्हाला हे म्हणायला लाज वाटते का की सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते? सगळीकडे येऊन तुम्ही खोटीच माहिती जाऊन जाता आणि तुम्हीच आंबेडकरवादी चळवळीला एका ठराविक जातीच्या पिंजऱ्यामध्ये नेताय. आणि आपल्यालाच 2019 पासून अनुभव आहे की वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत, भारिप बहुजन महासंघाच्या मार्फत आणि बाळासाहेबांच्या इतक्या वर्षाच्या राजकीय प्रवासाच्या मार्फत आपण आंबेडकरवादी चळवळ ही फक्त एका जातीपुरती नाही तर तमाम बहुजनांसाठी, तमाम वंचितांसाठी केली आहे. आणि आपल्या सर्वांची हीच जिद्द आहे आणि आपल्या सर्वांचं आंबेडकरवादी चळवळीमधल्या लोकांचं हेच मिशन आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार होते ते प्रत्येक जाती धर्मामध्ये पोहोचवणं हेच आपलं खरं काम आहे. आणि जो माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार एका जातीपुरती सीमित करून ठेवतो, तो खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मारण्याचा प्रयत्न करतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला उदाहरण पाहिजे असेल तर सोपं उदाहरण घ्या. आपलेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी इकडे बसलेत, सगळे वेगवेगळ्या जातीचे. तिकडे काका मुसलमान समाजाचे बसलेत आणि ज्यांनी माझा सत्कार केला ते आपल्याच गावाची धनगरांची मंडळी होती. आणि ही ताकद वंचित बहुजन आघाडीनी, आंबेडकरवादी चळवळीने उभी केली की आज आपला कार्यक्रम आहे भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा, भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या प्रतिकृतीच्या अनावरणाचा, आणि आपल्या इकडे धनगर, मुस्लिम आणि इतर तमाम समाजातली लोक येतात आणि ही ताकद इकडच्या आंबेडकरवादी चळवळीने उभी केली. आणि आता आपल्या सर्वांचं हेच काम असणार आहे, आपल्या सर्वांचं हेच मिशन असणार आहे की आपल्या सर्वांना आंबेडकरवादी चळवळ आणि बाबासाहेबांचे विचार हे प्रत्येकांच्या घरात घेऊन जायचे आणि प्रत्येक जाती धर्मामध्ये घेऊन जायचे. आपण तयार आहात ह्याच्यासाठी? आपण तयार आहात ह्याच्यासाठी? मग हात वर करून सांगा सगळ्यांनी. आणि सर्वांनी लक्षात ठेवा, आपण भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या खाली ही शपथ घेतोय, तर ही शपथ आपल्या सर्वांना पाळायला लागणार आहे की आपण सर्व बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येक घरामध्ये घेऊन जाणार आणि जोपर्यंत या देशामधला मनुवाद संपत नाही तोपर्यंत आपण सर्व ताकदीने आंबेडकरवादी चळवळीचं काम करत राहणार. ही आम्ही सर्व शपथ भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या खाली घेतो. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद दादा.